सकाळचे सात वाजलेले आहेत. सकाळची शिफ्ट चालू आहे, तोडणी चालू आहे. अर्धा लेबर आहेत, तरीसुद्धा घरच्या माणसांना काम करणं गरजेचं आहे. काम चालू आहे, दणक्यात चालू आहे आणि चाललं आहे आपलं.
आमच्या ह्यांनी मला नवीन चप्पल घेतली.
नवीन चपल्या घातलेल्या आहेत सगळ्यांना. का गा त्या नवीन चपल्या घातल्या का? हां, बूट नाहीत का तुम्हाला? आम्हाला चपल्या दिल्यात मालकांनी.
ई बाई, शी बाई, अय्या बाई म्हणून चालत नाही. काय होतंय?
ऊन, वारा, पाऊस काही असलं तर शेतकऱ्याला शेतात राबावंच लागतं. दर काय मिळेल ह्याची माहिती नसते, मात्र कष्ट करणं हे एवढंच त्याला माहीत असतं. आणि हे तुम्ही प्रत्यक्ष बघताय, त्यामुळे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही.
वरदी हरिठ श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
बसा जेवायला चला.
वडा
वाडा काय वाडा, आठवडा झालं पप
काय वाढता
वडा वडा.
आठवडा झालं तोडायचं चाललंय. आज शेवटी राड्यातच तोडलं.
एखाद्याने संत्रीची तरी पिशवी आणली असते अंकलच्यासाठी.
काय नाही गब्बसा, काय प्रेम नाही तुमचं आमच्यावर अजिबात, अजिबात प्रेम नाहीये.
ए बाबा नका काढू काय
गब्बसा, काय आणलं नाही नागपूरवरनं, काय नाही आम्हाला.
जाईल इजलेलं पेटवताय होय.
<laughs>
आणि ती माळ आणली, माळ पांढरी.
हा मग द्या मला.
हा दिली की माळ आणली पांढरी.
मग चिंब दिली चिंब.
दे की आम्हाला.
लय माइंडाला राहतात होय. कसा पैसा आहे पैसा होय?
ए दीपा, ए दीपाली
पैसा कमवायचा म्हणल्यावर तेवढा त्रास घ्यावा लागतो.
कष्ट कष्ट पाहिजे कष्ट.
इकडे.
आज माझी लेक यायची, बापाची लगेच तयारी बघा, भाजी तिला आवडती म्हणून. हा
कांद्याची भाजी आवडते पोरीला माझ्या, मस्त.
हा बघा की लगेच.
काय करता, एकुलतं एक ते माझं लेकरू.
मी म्हणत होती तर माझ्याकडे दिली का लक्ष कधी? म्हटलं का मला कांद्याची पात आणून द्या किती वेळा, तर दिली का?
अगं तू काय कवा बी खाशील, पोरीला मिळणार.
पोरगी येणार म्हटलं की लगेच तयारी. हा तिकडं पपई तोडता तोडता सोडून इकडं लगेच. येतोय का पायात कसला चिखल झालाय
शेतकऱ्याचं आयुष्यच असं आहे, येशीत बसणाऱ्यांना काय कळायचंय? हा
बघा मग, बघा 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 बघा, हात पण बघा, हात पण बघा कसं झालं हाताला.
बघा बघा पाय बघा डोस
ते ग्लोव्ज काढले सगळे ओले झाले ते.
बघा. शेती करायचं सोपं आहे का? येशीत बसून घाम फुटतोय लोकांना. पै तोडली, बैलगाडीने बाहेर काढायचं चाललंय. सर्जे राजा.